श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी भगवान शंकराची पूजा आणि उपवास करण्याचे हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. याला श्रावणी सोमवार व्रत असे म्हणतात. श्रावणी सोमवार करण्याचे अनेक फायदे सांगितले जातात, जे धार्मिक आणि काही प्रकारे वैज्ञानिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहेत. श्रावण सोमवार करण्याचे धार्मिक फायदे. भगवान शंकराची कृपा. श्रावण महिन्यात हा भगवान शंकराचा अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात विशेषतः सोमवारी त्यांची मनोभावे पूजा केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. अखंड सौभाग्य प्राप्ती. अविवाहित मुली चांगला आणि मनासारखा वर मिळावा यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात, ज्यामुळे त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. ग्रहदोषांचे निवारण. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यात शिवाजी शिवाची उपासना केल्याने राहू, केतू, शनी यांसारख्या ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि ग्रहदोषांचे निवारण होते. यामुळे भक्तांना शारीरिक आणि मानसिक शांती मिळते. नकारात्मक विचारांचा नाश. श्रावण शिवचालिसा, रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप यांसारख्या उपासना केल्याने मन एकाग्र होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. यामुळे आध्यात्मिक वाढ होते. धन आणि समृद्धी. भगवान शंकराची पूजा केल्याने सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्याचे वरदान मिळते अशी मान्यता आहे. आर्थिक समस्या दूर होऊन घरात भरभराट येते असे मानले जाते. मोक्ष प्राप्ती. काही भक्त मोक्ष प्राप्तीसाठी श्रावण महिन्यात शिवाची आराधना करतात. श्रावण सोमवार करण्याचे वैज्ञानिक फायदे. श्रावण महिन्यात उपवास करण्याचे काही वैज्ञानिक फायदेही सांगितले जातात. शरीराची शुद्धी. उपवासामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि शरीर शुद्ध होते. यामुळे पचनसंस्था सुधारते आणि आरोग्य चांगले राहते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. उपवास केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगांशी लढण्याची शक्ती मिळते. नवीन रोगप्रतिकारक पेशी तयार होण्यास मदत होते. मानसिक दृढनिश्चय. उपवास केल्याने मनामध्ये दृढनिश्चयाची भावना वाढते. यामुळे सकारात्मकता, दृढता आणि सचोटी येते, जे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचे असते. हवामानाशी जुळवून घेणे. श्रावण महिन्यात हा पावसाळ्याचा असतो. या काळात अनेक आजार पसरण्याची शक्यता असते. उपवास केल्याने शरीर हवामानातील बदलांशी जुळवून घेण्यास सक्षम होते आणि आजारांपासून संरक्षण मिळते. थोडक्यात सांगायचं तर श्रावण सोमवारचे व्रत हे केवळ धार्मिक श्रद्धेचा भाग नसून ते शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.